श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये साहित्य दिंडी या मालेत आज ऐकूया धोरणी आणि कल्पक पुल, दिनकर गांगल यांच्या लेखाचा पहिला भाग.
इचलकरंजीचं एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचं सुवर्णमहोत्सवी marathi साहित्य संमेलन puladeshpande अध्यक्ष असल्यानं गाजलं तर भरपूर, पण ते क्रांतिकारकही ठरलं. तेव्हापासून marathi साहित्य संमेलन एकदम विस्तारलं, मोठं झालं. तोपर्यंत संमेलनाला प्रतिनिधी शेकड्यांनी येत, ती संख्या हजारात गेली. इचलकरंजीला खऱ्या अर्थानं साहित्य रसिकांची गर्दी जमली. तीन दिवस नुसती धमाल होती. स्टेजवर खुद्द puladeshpande, त्यांची बारीक सारीक गोष्टींवर नजर. त्यावर्षी दूरदर्शनवर संमेलन प्रथमच दाखवलं गेलं, तर मंडपात कॅमेरा कुठं ठेवायचा हेही पुलंनी बजावून ठेवलेलं होतं. कार्यक्रम संयोजनावर पुलंचा कटाक्ष होता, त्यामुळं संमेलन हेतुपूर्ण झालं. डॉक्टर, इंजिनियर अशा व्यावसायिकांच्या परिषदा होतात, तिथं त्या क्षेत्रातील प्रगतीचा, घटनांचा आढावा घेतला जातो. वाङ्मय क्षेत्रातले तसे मुद्दे त्यावर्षी इचलकरंजीला खास विभागशः चर्चिले गेले. पुलंच्या कल्पक योजनेनुसार संमेलनाच्या मुख्य मंडपात कथाकथन, काव्यवाचन असे मान्यवरांचे कार्यक्रम चालू होते. त्याचवेळी संमेलन मंडपाच्या बाजूच्या शाळेत वर्गावर्गात गटवार चर्चा चालू होत्या. पुस्तक प्रकाशनातील, वितरणातील अडचणी, क्रमिक पुस्तकातील marathi असे त्यावेळचे विषय जाणकारांच्या आणि तज्ज्ञांच्या उपस्थितीत चर्चिले गेले. ना धों महानोर तरुण उमदे कवी म्हणून इचलकरंजीच्या साहित्य संमेलनात लोकांसमोर आले, तर पुल आणि यशवंतराव चव्हाण यांनी त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप स्टेजवर मारली. दिल्लीच्या अठ्ठ्याण्णवाव्या साहित्य संमेलनाच्या नियोजित अध्यक्ष तारा भवाळकर यांनी इचलकरंजीच्या संमेलनाची हृदय आठवण सांगितली आहे. त्यांचा तरुण लेखिका म्हणून लोककलाविषयक गटवार चर्चेत सहभाग होता. पुल संमेलनाध्यक्ष म्हणून तशा चर्चांना मुद्दाम काही वेळ हजर राहत, वक्त्यांची चौकशी करत. तसा पुलंचा ताराबाईंशी परिचय झाला. आश्चर्याचा धक्का म्हणजे त्या वर्षी पुढं पुण्याला लोककलाविषयक मोठा कार्यक्रम झाला, त्यात भाष्यकार म्हणून सहभागी होण्याकरता निमंत्रण तारा भवाळकर यांना आलं. पुढं येत असलेली आणि चांगली बोलणारी तरुण अभ्यासक म्हणून पुलंनी ताराबाईंचं नाव संयोजकांना सुचवलं होतं. काही तरुण साहित्यकारांचा उगम त्या संमेलनात झाला असं म्हणता येईल. इचलकरंजीकरांनी संमेलनाची तयारी ही जोरदार उत्साहानं आणि रसिकतेनं केली होती. प्रकाश आवाडे स्वागताध्यक्ष होते. मंडपापासून सर्वत्र कलात्मक दृष्टी होती. प्रतिनिधींना भोजन तर उत्तम असे. एके दिवशी तर खास भिलवडीहून आणवलेलं प्रसिद्ध श्रीखंड होतं. मौज म्हणजे त्या पन्नासाव्या संमेलनाच्या पन्नासाव्या वर्षी यंदा इचलकरंजीकर साहित्य रसिक त्या सुवर्णमहोत्सवी संमेलनाचा स्मृतिजागर करत आहेत. त्यांचा पहिला कार्यक्रम डिसेंबरच्या पंचवीस सव्वीस तारखांना झाला. तेव्हापासून दर महिन्याला काव्यमैफल, कथाकथन असे कार्यक्रम योजले आहेत आणि त्यांची सांगता वर्षाअखेर दोन दिवसांच्या संमेलनानं होणार आहे.
ग्रंथालीचा जन्म इचलकरंजी संमेलनाच्या गटवार चर्चेतून झाला. निपाणीचे दोन वाचक मातब्बर marathi प्रकाशक रा ज देशमुख यांच्यासमोर तक्रार करते झाले की मराठीतली गाजणारी पुस्तकं त्यांना पाहायलाही मिळत नाहीत. तिथं पुलंही हजर होते. ही बातमी पसरली तेव्हा मुंबईच्या वाचकांनी एकत्र येऊन ग्रंथाली वाचक चळवळ सुरू केली आणि ग्रंथयात्रादी मोहिमांमधून महाराष्ट्राच्या गावोगाव पुस्तकं पोचवणं, दुर्लक्षित विषयांवरील पुस्तकं निर्माण करणं असे कार्यक्रम केले. तेंडुलकरांची संवाद यात्रा, पुलंची विपुल ग्रंथयात्रा असे उपक्रमही इचलकरंजी साहित्य संमेलनाची फलनिष्पत्ती म्हणता येईल.
धोरणी आणि कल्पक पुल, दिनकर गांगल यांच्या लेखाचा पहिला भाग आत्ताच आपण ऐकला साहित्य दिंडी या मालेमध्ये ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.